मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण रोज रोज काय नाश्त्याला करावा प्रश्न पडतो. आपण पोहे, उपमा, इडली सगळं करतच असतो. आज आपण वेगळ्या प्रकारणार आहे pizza bread, garlic pizza bread. याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे झटपट होतो आणि मुलांना, लहानांना, मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वेगळं चेंज म्हणून हे छान आहे. आपण रविवारी सुट्टी असते तर हा आपण करू शकतो. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरची. हे आपण सगळं वाटून घेणार आहे. आपण गार्लिकची म्हणजे लसणाची चटणी करणार आहे. चटणीसाठी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, तिखट आणि धणे धण्याची पावडर, हळद आणि चाट मसाला, मीठ हे सगळं आपण वाटून टाक घेणार आहे. चला आता आपण वाटूया. आपण ना लसूण टाकू मिक्सरमध्ये. आपण लसणाची चटणी करणार आहे. लसूण टाकू, हिरवी मिरची टाकूया आणि आपण अर्धी कोथिंबीर टाकूया. आता आपण लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे वाटून घेऊया. आता आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली. आता आपण ही तेलात तेल तापत ठेवलंय, त्याच्यात जिरं टाकलंय. आपण आता हे सगळा मसाला आता आपण हा मसाला सगळा याच्यात टाकणार, तेलामध्ये परतून घेणार. आता याच्यात आपण तेलामध्ये जिरं टाकलं होतं, कोथिंबीर टाकली होती. आता याच्यात आपण धण्याची पावडर, लाल मिरची पावडर, हळद टाकणार आणि ते तेलात परतून घेऊ. आणि चाट मसाला टाकूया आता आपण याच्यात चाट मसाला टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. तेलात चांगलं दोन लसणाचा कच्चेपणा जायचं आणि परतून घ्यायचं. याच्यात तेल जरा जास्त वापरावं लागेल. हे पाच मिनटं आपण तेलात परतून घेऊया. तेल सुटेच तोपर्यंत बघा आपलं आता तेल सुटलंय चटणीला. ते आता आपण तेल सुटेच तोपर्यंत त्याला तेलात परतून घ्यायचं आणि ह्याच्यात जरा तेल लागतं जास्त. आता आपण हे चीज किसून घेऊया याच्यावर सगळीकडनं. आता तूप टाकूया. तुम्ही बटर टाका, तूप टाका, असं चांगलं सगळीकडनं पसरवून घेऊया. बटर पण टाकू शकता, तूप पण टाकू. आता आपण हा ठेवूया. याच्यावर आपण आता चटणी लावूया.
आणि पण चटणी लावूया याला, जी लसणाची केली ती स्प्रेड करूया याच्यावर. आणि मग त्याच्यानंतर चीज व्यवस्थित सगळीकडनं लावून घ्यायची. आणि आता आपण चीज त्याच्यावर झाकण काढूया. बघा आपलं छान मेल्ट झाले. आता आपण हे काढूया. आपण असं वरतून चटणी टाकून केलं एक पहिलं. आता आणि हे काढूया आपण आणि दुसरी पद्धत प्लेटमध्ये सर्व करूया. आता आता आपण दुसरा प्रकार बघू. असं पहिले चटणी लावलेला आणि त्याच्यावर चीज टाकलं. आता झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. छान आपलं चीज मेल्ट झालंय. आपण दोन प्रकार केले. पहिले त्याला चटणी लावून घेतली आणि मग चीज टाकलं, त्याच्यात वरतून चीज टाकलं. आता आपण प्लेटमध्ये सर्व करू. एकदम छान झालंय बघा. आपले दोन प्रकार रेडी आहे आपले गार्लिक पिझ्झा ब्रेडचे. आपण याला चटणी पहिले चीज घातलं आणि वरून चटणी लावली आहे आणि याच्यात आपण बेसला चटणी लावली, वरती चीज टाकलं आहे. अशा दोन प्रकारचे तुम्ही करता करू शकता. तो आपण हे कट करून प्लेटमध्ये सर्व करूया. हा गार्लिक पिझ्झा ब्रेड रेडी आहे. झटपट होतो, एकदम चव रुचकर खमंग चविष्ट असा लागतो. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. आपण दोन प्रकारचे केले, म्हणजे चटणी याच्यात पहिले लावली आणि चीज टाकली आणि याच्यावर आपण पहिले चीज टाकलं आणि वरतून चटणी लावली. झटपट होणार ही चटणी आणि सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. तो तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, पोहे, उपमा, इडली, डोसा. तर हा वेगळा नवीन प्रकार आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. Thank you.